महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांचे प्रचारासाठी बारामती येथे विमान लँड होत असताना विमानाचा सकाळी नऊ वाजेच्या सुमारास अपघात झाला. त्यामध्ये अजितदादा पवारांसह पाच ते सहा जणांचा या अपघातात मृत्यू झाल्याची माहिती डीजीसीएकडून जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्राने रोखठोक व्यक्तिमत्व गमावले. अजित पवारांच्या मृत्यूने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची बातमी कोपरगाव येथे समजताच कोपरगाव तालुका व शहरावर शोककळा पसरली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गौतम बँक येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोषदादा काळे यांनी अजितदादांची बातमी कळताच त्यांना अश्रू अनावर झाले व ते बारामतीकडे रवाना झाले. दादांच्या निधनाने सामाजिक राजकीय क्षेत्रात मोठी हानी झाली. त्यांचं कार्य व योगदान सदैव स्मरणात राहील. अजितदादांचे निधन हे मनाला चटका लागणारं आहे. S G Marathi news चॅनेलसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
मला आठवतात. माझ्या जीवनाचा गौरव अजितदादांनी त्या सभेमध्ये केलेला होता. अजितदादांनी आत्तापर्यंत अनेक वेळा माझा संपर्क आला, अनेक वर्षापासून मी संपर्कात आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये खूप वेळा त्यांच्या संपर्कात राहण्याचा योग आला. अजितदादांचे जे काही गुणविशेष आहे, विशेषतः अजितदादांचा वक्तशीरपणा, अजितदादांचा स्पष्ट वक्तेपणा, दिलेला शब्द पाळण्याची अजितदादांचा स्वभाव हा सगळ्या महाराष्ट्राला आवडत होता. दादांच्या विरोधकांमध्ये देखील अजितदादांच्या या स्वभावाची, या गुणवैशिष्ट्यांची नेहमी चर्चा व्हायची. एखाद्याला स्पष्टपणे बोलण्याबद्दल किंवा कोणाचं काम होणार असेल तरच होणार, होणार नसेल तर नाही सांगण्याची हिंमत ज्या खूप थोड्या नेत्यांमध्ये असं असते, त्यामध्ये अजितदादांचा नंबर खूप वरचा लागतो. स्पष्ट वक्तेपणामुळे अनेक कार्यकर्त्यांना किंवा जनतेला काही वेळा नाराजही व्हावं लागायचं, परंतु स्पष्ट वक्तेपणा दादांनी कधी सोडला नाही आणि वक्तशीरपणा देखील सोडला नाही. सकाळी सहा वाजता उठून कामाला लागण्याची त्यांची जी पद्धत होती, आज सुद्धा सकाळी सहा वाजता ते उठले. जी काही माहिती मिळाली, मुंबईमध्ये ऑफिसचं थोडं वेळ काम केलं आणि बारामतीमध्ये ज्या काही प्रचारसभा आयोजित केल्या होत्या त्या प्रचारसभांना हजेरी लावण्यासाठी दादा मुंबईहून विमानानं बारामतीकडे निघाले आणि बारामतीजवळ पोचता पोचताच त्यांचं विमान लँड होतानाच त्यांचा भीषण असा अपघात झाला. या अपघातानं संपूर्ण महाराष्ट्र शोककळेमध्ये बुडून गेलेला आहे.
आपल्या सर्वांचे नेते आशुतोष दादा हे तातडीनं त्यांच्या अंत्यविधीकरता रवाना झालेले आहेत. आपल्या कोपरगावमध्ये देखील मी सर्व व्यापारी बांधवांना, कोपरगावकरांना आवाहन करतो की आज सर्वांनी आपापले दुकानं, आपापले व्यवसाय, आपापले व्यवहार बंद ठेवून अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करावी. अजितदादांची श्रद्धांजलीची सर्वपक्षीय सभा अंत्यविधीची वेळ ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस ती तातडीनं सगळ्यांना कळवण्यात येईल आणि आशुतोष दादांच्या मार्गदर्शनानं ती कुठे घ्यायची ते पण निश्चित केलं जाईल. त्याचे निरोप सर्वांना निश्चितपणे दिले जातील. आणि ही सर्व शोकसभा, ही श्रद्धांजलीची सभा ही सर्वपक्षीय असेल. सर्व पक्षाच्या नेत्यांनी, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी या श्रद्धांजली सभेमध्ये जी काही वेळ जाहीर होईल त्यावेळी हजर राहावं, उपस्थित राहावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि कोपरगावच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माननीय आशुतोष दादा काळेंच्या वतीनं, काळे कुटुंबांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती शांती शांती.